सगळ्यांनी शांत राहा सगळ्यांनी <coughs> शांत रहा हे बघा या आपल्या ओबीसीच्या मेळाव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेले वेग वेग आहेत वेगवेगळ्यात वेगवेगळ्या समाजाचे लोक आलेले आपल्याकडे केवळ एकच समाज नाहीये ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार त्यांच्याकडे एकच समाज इथे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि समाज आहे आताच इथे एवढे सगळे समाज यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल आणि या सगळ्यांना भाषण करायला लावलं तर माझं भाषण रात्री बारा वाजता सुरू होईल म्हणून सगळ्यांनी प्रत्येक का समाजाच्या काही निवडक लोकांनी शांततेनं बोला अनेक आमचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात आम्हाला बोलवलं नाही अमुक नाही तमुक नाही काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही आम्हाला बोलवलंच नाही मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे अधिकार की लढाई में निमंत्रण नाही भेजे जाते जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं हमारे हक पर जहां आज आए तो टकराना जरूरी है तुम जिंदा हो तो जिंदा नजर भी आना जरूरी है माला तुम्हारा संगा इसे सयना काही लोक कदाचित आपल्यामध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे मी ऐकतो की काही सुतळी बॉम्ब घेऊन आलेले आहेत ते काहीतरी गडबड करतील त्यांना तिथच दाबायचं आणि गपचूप पोलिसांच्या हवाली करायचं तुम्ही कोणीही इकडं तिकडं बघायचं नाही शांततेनं आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा आपले विचार जे आहे हे कमीत कमी, -कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोचवावे एवढी मी आपल्या सगळ्यांना तुम्हालाही विनंती करतो स्टेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद